बोलती पुस्तके ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके साद आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक साहित्याचा सा प्रसार आणि त्याच्या समृद्ध भाषेचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे बोलती पुस्तके या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा सा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत धन्यवाद नमस्कार श्रोते मित्रहो बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी कर्णपर्व प्रकरण अठ्ठावीसावे क्षुद्र सारथी पुत्र आपल्या घनगंभीर आवाजात पिता भीष्म गरजत होते वल्गना करण्याशिवाय तुला दुसरं येतच काय तुझ्या पराक्रमाच्या गाथा जगाला माहीत आहेत द्वैतवनात जाण्याची कल्पना तुझीच आणि तिथं गेल्यावर दुर्योधनाला आणि तुझ्या पत्नीसह सर्व राजस्त्रियांना संकटात ढकलून पळ काढणाराही तूच तुझी ख्याती लढण्याऐवजी पळ काढण्यासाठीच अधिक आहे आणि दुर्योधनाकडे वळून ते पुढे म्हणाले द्वैत मनातून तू सुरक्षित परत आलास तो केवळ अर्जुनामुळे कर्णामुळे नव्हे हे तुझ्या लक्षात असू दे अर्जुनाला पराभूत करणं हे इतकं सोपं नाही ज्याच्यावर तुझा मोठाच भरोसा आहे तो हा सुतपुत्र अर्जुनाच्या पासंगालाही पुरणार नाही अजून ही शहाना हो, अजून ही शहाना हो, आणि ते परत येतील तेव्हा त्यांचं राज्य त्यांना परत देऊन हा तंटा कायमचा मिटाओ काय चाललं आहे हे ययाती दुष्यंत भरत हस्तिन, कुरु शांतनू अशा पराक्रमी सम्राटांची परंपरा लाभलेलं हे राज्य पांडू राजानं दिग्विजय करून वैभवा परत पांडवांनीही ती कीर्ती ध्वजा तशीच फडकत ठेवली परंतु कुरूंच्या वैभवशाली परंपरेचा सा वारसा सांगणाऱ्या या राज्यात आज काय चाललं आहे पुत्र मोहन अधिकच अंध झालेला महाराजा आपलं कर्तव्य विसरला आहे कर्णासारख्या सुतपुत्रांना आणि शकुनीसारख्या जुगारी लोकांना अनाठाई महत्त्व प्राप्त झालं आहे राज्यशस्त्र बळावर जिंकण्याऐवजी कपटद्यूताचे फासे टाकून गिरंकृत केली जात आहेत कुलस्त्रीला सभेत फरफटत आणून तिची विटंबना करणं हाच आर्यधर्म होऊन बसला आहे आपल्याच बांधवांचं राज्य हिसकावून घेऊन त्यांना देशोधडीला लावून तुमचं समाधान झालेलं नाही त्यांच्या सर्वनाशाची कारस्थानं रचण्यात तुमची बुद्धी आणि शक्ती पणाला लागली ला आहे घोष यात्रा राजवैभवाचं ते वृथा प्रदर्शन कशासाठी चाललं आहे हे सार कशासाठी आणि हात पुढे करून महाराजाच्या सिंहासना शेजारी ठेवलेला राजदंड उचलून घेत ते पुढे म्हणाले काय किंमत उरली आहे या कुरूंच्या राजदंडाला सत्ता सत्तेचा लोभ माणसांना एवढा स्वार्थांध करत असेल त्यांना आर्यधर्म विसरायला भाग पाडत असेल तर, तर कुरूंच्या राजसत्तेचं प्रतीक असलेला राजदंड निरुपयोगी आहे हा पहा मी शांतनुपुत्र भीष्म क्रूंच्या राजसत्तेचं प्रतीक असलेला हा राजदंड असा फेकून देतो आहे आणि असं म्हणत त्याने हातातला राजदंड खाली टाकून दिला स्वतः पितामहांनी केली ती अनपेक्षित कृती पाहून संपूर्ण सभागृह अवाक झालं क्रू सिंहासनाच्या राजदंडाचा असा अवमान यापूर्वी कोणीही केला नसेल खन खन खन, खन आवाज करत तो सुवर्ण मंडित राजदंड जमिनीवर जाऊन स्थिर झाला तेवढ्याच त्वेषाने पुढे होऊन जमिनीवर पडला तो राजदंड उचलून घेत कर्ण म्हणाला सिंहासनाचा हा राजदंड टाकून देण्यासाठी नव्हे तर उभविण्यासाठी आहे पितामह मला काय बोल लावायचा असेल तो तुम्ही अवश्य लावा परंतु या पवित्र राजदंडाचा अवमान करायचा अधिकार तुम्हालाही नाही सभाजन हो पितामहांनी काढलेले प्रलाफ आपण ऐकले आहेत ते दुर्योधनाचे नव्हेत तर पांडवांचे हितचिंतक आहेत हे सर्वांनाच माहीत आहे आमचे दोष दाखवताना त्यांना त्यांचे दोष त्यांनी आमचे केलेले अवमान का आठवले नाहीत सभेतील शौर्य आणि वीर्य लोप पावलेलं आहे अशी त्यांची कल्पना असेल तर ती पूर्णपणे चुकीची आहे पांडवाने केलेल्या दिग्विजयाचं कौतुक त्यांनी आम्हाला सांगू नये चौगा भवानी मिळून दिग्विजय केला असेल तर यात विशेष ते काय आहे त्याही वेळी त्यांना विरोध करू नका त्यांना सन्मानानं कारभार प्रदान करा असे आदेश यांनीच दिले अन्यथा कोण शूर आहे आणि कोण भिरू आहे हे त्याच वेळी स्पष्ट झालं असतं कौरव पांडवांचा संधी आता अशक्य आहे हे, हे त्यांनाही माहीत आहे आणि म्हणूनच पांडवांची भीती दाखवून ते आमचा तेजोभंग करू पाहत आहेत परंतु आमच्या सामर्थ्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे दुर्योधनाचा मित्र कर्ण शूर आहे की रणभीरू आहे हे लवकरच सिद्ध होईल दिग्विजय हेच पराक्रमाचं लक्षण असेल तर मी सूतपुत्र कर्ण आपणा सर्वांच्या साक्षीनं घोषणा करतो की माझ्या स्वतःच्या बळावर दिग्विजय करून मी माझं सामर्थ्य सिद्ध करीन कौरवांचा हा राजदंड संपूर्ण आर्यावर्तात फिरवून आणीन आणखी एक गोष्ट मी आत्ताच स्पष्ट करतो श्रीकृष्णाच्या द्वारकेवर मी हल्ला करणार नाही हे मी भीतीपोटी सांगत नसून कृष्णाविषयी मला वाटणाऱ्या आदरापोटी सांगतो आहे हे सर्वांनी लक्षात ठेवावं कर्णाचं हे बोलणं ऐकताच दुर्योधनाचा हरवलेला उत्साह परत आला मनानं खचलेले दुर्योधनाचे भाऊ आनंदानं सिंहनाद करू लागले आसनावरून उठून उभा हा दुर्योधन म्हणाला माझा मित्र अंगराज कर्ण याच्या सामर्थ्याविषयी माझ्या मनात कधीही शंका नव्हती आणि अजूनही नाही तो दिग्विजय करून दाखविल यात शंकाच नाही मी घोषणा करतो की कर्णाच्या दिग्विजयी मोहिमेत हस्तिनापुराचा चतुरंग दल अग्रभागी असेल माझ म्यांगराजाच्या हाती सुपूर्द करत आहे सभेत कर्णानं दिग्विजयाची घोषणा केली खरी परंतु तोंडावर आल्या पावसाळ्यामुळे तो लगेच बाहेर पडू शकणार नव्हता शिवाय युद्धाच्या तयारीसाठी पुरेसा अवधी हवाच होता एरवी सेनेत सामील होणारे शेतकरी सध्या कृषी कर्मात दंग होते लोहकर्मी मात्र रात्रंदिवस अनेक प्रकारचे बाण भाले गदा खडग इत्यादी शस्त्र तयार करण्यात घडवून गेले सुतवस्तीतील सारथीही आपली कृषी कर्म सांभाळून राजवाड्याकडून मोठ्या प्रमाणात मागणी असले युद्धरथ आणि विविध प्रकारचे धनुष्य तयार करण्याच्या उद्योगाला लागले रथांच्या आच्छादनासाठी लागणारी व्याघ्र चर्म नावाप्रमाणे दणकट अशी कोंदट धनुष्य बनवण्यासाठी लागणारी रान रेड्यांची शिंग कितीही वाकवली तरी न मोडणारी कार्मोक धनुष्य तयार करण्यासाठी लागणारी ताडाची झाडं लवचिक परंतु वजनानं हलकी अशी धनुष्य तयार करण्यासाठी लागणारे अनेक प्रकारचे बांबू बाणांच्या अग्रणाला लावायचे विष तयार करण्यासाठी लागणाऱ्या विषारी वनस्पती आणि त्यांच्या शेपटांना लावण्यासाठी लागणारी गिधाड आदी विविध प्रकारांच्या पक्ष्यांची पिसं इत्यादी सामग्री मिळवण्यासाठी कित्येक सुतजन रानावनात हिंडू लागले पावसाळा सुरू होण्याआधी होईल तेवढी सामग्री सिद्ध करणं आवश्यक होतं सैनिकांना विविध प्रकारची मद्य पाजून त्यांचा रणमध वाढवणारे रसकर्मी विविध प्रकारची रणवाद्य आणि रणभेरी वाजवून त्यांचा आवेश वाढवणारे यंत्रकार आणि तुर्यकार आपल्या साधन सामग्रीच्या जुळणीत घडवून गेले पाहता पाहता पावसाळा सुरू झाला नद्या दुथडी भरून वाहू लागल्या मित्र दुर्योधनासोबत बुद्धिबळाचे डाव खेळताना कर्णाच्या डोक्यात युद्धाचे डाव आकारत होते पूर्व पश्चिम कामरूप ते सिंधू देश आणि उत्तर दक्षिण केकेय देशापासून विदर्भापर्यंत पसरला आर्यावर्त त्याला आव्हान देत होता त्यातील नद्या आणि पर्वतांचा सूक्ष्म अभ्यास तो करत होता देशोदेशी हिंडणारे सातवाह आणि गुप्तचरणा बोलावून घेऊन त्यांच्याकडून हवी ती माहिती मिळवत होता कारण एकदा दिग्विजयासाठी बाहेर पडल्यानंतर शतावधी राज्य जनपदे आणि महाजनपदांशी कर्णाला लढा द्यावा लागणार होता पांडवांची संधी कर म्हणून पितामहानी कितीही सांगितलं तरी दुर्योधन ऐकणार आहे थोडाच तो म्हणतो अरे या म्हाताऱ्यांचं ऐकलंच पाहिजे असं काही नसतं त्यांचं फक्त ऐकून घ्यावं इतर लोक आपलं ऐकून घेतात एवढ्या नाही त्यांना बरं वाटतं असं असेल तर त्यांचा तो आनंद आपण का हिरावून घ्या परंतु कर्णाला मात्र असं वाटत नाही हेतुत तेजोभंग करणाऱ्या पितामहांना आणि त्याच्याशी सापत्न भावानं वागणाऱ्या द्रोणाचार्यांना त्याला आपलं सामर्थ्य दाखवून द्यायचं आहे पर्जन्य काळ उलटता सेनेची जमवाजमव सुरू झाली सेनेच्या व्यवस्थेसाठी हस्तिनापूर नगरीबाहेर विशाल शिबिरं उभारण्यात आली दुर्योधनानं आपलं चार औक्षहिणी सेनाबल कर्णराजाच्या पाठीशी उभं केलं पत्ती श्रेणीमुख गुल्म गण वाहिनी प्रतना चमू अंकिनी या सर्वांनी मिळून तयार झाल्या एका अवक्षहिणीत सुमारे एकवीस सहस्र रथदलासह विराट हत्ती दलाचा आणि अश्वदलाचा समावेश होता प्रत्यक्ष औक्षहिणीत सुमारे एक लक्ष पदाती होते दोन सारथी आणि रथी यांच्यासह सिद्ध झाल्या प्रत्येक शस्त्रसज्ज युद्धरथाला प्रत्येकी चार सशस्त्र योद्ध्यांनी सिद्ध केलेले दहा हत्ती त्यातील प्रत्येक हत्तीला दहा अश्वसाद आणि प्रत्येक अश्वसादाला दहा पदाथी त्याप्रमाणे संरक्षण देऊन समूहाची रचना करण्यात आली अशा एका पत्तीसमूहाची तीन पट म्हणजे श्रेणीमुख श्रेणीमुखाची तीन पट म्हणजे गुल्म त्याची तीनपट म्हणजे चमू चमूची तीन पट अंकिनी आणि अंकिनीची तीन पट म्हणजे एक औक्षहिणी या पद्धतीनं सेनेची उभारणी करण्यात आली प्रमुख नायक श्रेणीमुख गुलम प्रमुख गणमुख्य वाहिनी अध्यक्ष इत्यादी सर्व सेनाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या गुप्तचरांचे अनेक दल कधीपासूनच देशोदेशी पसरले होते स्वतः दुर्योधन दुशासन कर्ण शत्रुंजय संग्रामजीत कर्णपुत्र वृषसेन भानुसेन, प्रसेन, सत्यसेन, सुशेन आणि चित्रसेन, हे सर्वजण अहोरात्र खपत होते या दिग्विजय मोहिमेत कर्णाचा बंधू संग्रामजीत त्याचं सारथ्य करणार होता ज्येष्ठ पुत्र एका वाहिनीचं नेतृत्व करणार होता तर सर्वात लहान पुत्र चित्रसेन पित्याच्या रथाचा चक्र रक्षक होणार म्हणून हट्ट धरून बसला होता अश्विन मास उलटला नद्यांना आलेले पूर ओसरले पाणी स्वच्छ झालं जनावरांसाठी सर्वत्र मुबलक गवत आणि सैनिकांसाठी अन्नधान्य उपलब्ध झालं आता दिग्विजयासाठी बाहेर पडायला अनुकूल काळ आला होता गंगा ओलांडून निबीड द्वैतवनात शिरण्याऐवजी प्रथम कांपिल्यनगरीचा पाडाव करून आणि द्वैतवनाला वळसा घालून हिमालयाच्या कुशीतील उत्तर आर्यावर्तात शिरायचा विचार करणानं केला पहिल्याच प्रहारात कांपिल्यनगरीचा पाडाव झाला तर ते सैन्याचं मनोधैर्य उंचवण्याच्या दृष्टीनं उप उपायकारक ठरणार होतं तसाच पुढे पूर्व आर्यावर्त दक्षिण आर्यावर्त पश्चिम आर्यावर्त या क्रमांत वायव्य देशाला पंचनद प्रदेशात शिरणार होता आणि पुन्हा हिमालयाच्या दिशेने उत्तरेकडे वळून हिमालयातील राजांकडून करभार कर गोळा करत कम्यकवन आणि कुरुक्षेत्र या मार्गानं हस्तिनापूरला पोचणार होता कर्ण दिग्विजयासाठी बाहेर पडतो आहे खरा परंतु केवळ समोर येईल त्याच्याशी लढाई करून आणि मिळेल तेवढा करभार गोळा करून हस्तिनापूरला परतणं एवढंच काही या दिग्विजयाचं प्रयोजन नाही कर्ण विचार करीत होता आपल्या दिग्विजयी मोहिमेत पांडवांनी बरेच मित्र जोडून ठेवले आहेत तसे काही शत्रूही निर्माण करून ठेवले आहेतच त्यांची चाचपणी करून त्यांना आपल्या पक्षात वळवून घेतलं पाहिजे लवकरच हो घातलेल्या युद्धासाठी हे करण्याची फार फार गरज आहे दिग्विजयी आक्रमणासाठी सिद्ध झालेल्या विराट सेनेच्या अग्रभागीकरणाचा जैत्र रथ उभा होता त्यावरील वाऱ्यावर फरपरणारा नाग कक्षांकित केशरी ध्वज सैनिकांच्या तनामनात विरश्रीची ठिणगी चेतवत होता सर्व युद्ध सामग्रीनं सिद्ध असलेल्या चार चाकांच्या जैत्रथाला चार शुभ्र अश्व जोडलेले होते त्यांचे वेग स्वतः कर्णबंधू संग्रामजिताच्या हातात असणार होते त्याच्या जोडीला आणखी एक सारथ्य कर्मकुशल सारथी असणार होते कर्णाचा ज्येष्ठ पुत्र वृषसेन आणि भानुसेन वगळता चित्रसेनासह कर्णाचे चा इतर चारही पुत्र त्याच्या रथचक्राचं रक्षण करणार होते दुर्योधनासह माता पित्यांचे आणि महाराज धृतराष्ट्र माता गांधारीचे आशीर्वाद घेऊन कर्ण रथारूढ होण्यासाठी निघाला कर्णाच्या वयाचे पन्नास वर्ष कधीच उलटले आहेत परंतु देह मनावर कुठेही जरेची चिन्हे दिसत नाहीत त्याच्या प्रत्येक हालचालीत अजूनही तेच कुठल्याही तरुणाला लाजवणारं कसलेल्या योद्ध्याचं चापल्य आहे प्रिय सखा दुर्योधनाला प्रेमालिंगन देऊन कर्णानं जयचं रथावर चढण्यासाठी पाऊल उचललं खांद्यावरचं पिवळं उत्तरीय कमरेला कसून आक्रमण सिद्धतेची सूचना देणारा शंख फुंकला आणि त्याबरोबरच सर्वत्र जयकाराचे घोष लागले त्या जयघोषांनी हस्तिनापूरचा आसमंत दुमदुमून गेला कापिल्य उजव्या हातातलं पल्लेदार खडक कांपिल्य नगरीच्या दिशेनं उंचावून दाखवत राजानं सेनेला आक्रमणाचा आदेश दिला वादळ पसरत जाऊन अथांग सागरात लाटा उंचमळून लागाव्यात त्याप्रमाणे तो विराट सेनासागर हलवू लागला मधोन मत हत्तींचे कर्ण कर्कश चित्कार अश्वांच्या खिंकाळ्या रथांचे खडखडाट आणि सैनिकांचे जयघोष एकमेकावर मिसळून गेले कांपिल्य बलाढ्य द्रुपदराजाच्या पांचाल देशाची राजधानी गांपिल्य पूर्वेला गोमती उत्तरेला हिमालय आणि दक्षिणेला चर्मनवती असं नैसर्गिक संरक्षण लाभलेला पांचाल देश गंगेमुळे दुभाग लागेला आहे गंगे पलीकडील हिमालयाच्या बाजूचा उत्तर पांचाल सध्या कुरूंच्याच अधिपत्याखाली आहे आणि दक्षिण पांचाल देशाची पश्चिम सीमा जंगलांच्या सीमेला लागूनच आहे परंतु कांपिल्य नगरीचे सोमक कधीच एकटे नसतात कृती त्रुवर्सू संजय आणि केसिन हे त्यांचे चारही बंधुजन त्यांना मदत करायला केव्हाही सिद्धच असतात आणि म्हणूनच तर त्यांना पांचाल म्हटलं जातं आज कित्येक दिवसांनी कर्ण पुन्हा कांपिल्य नगरीवर चालून जाणार होता आता गाठ केवळ द्रुपदराजाशी नव्हती तर त्याचा पराक्रमी पुत्र दृष्टधुम्न याच्याशीही होते द्यूत सभेत द्रौपदीचा अपमान करणाऱ्या कर्ण नामक सुतपुत्राला तो सहजपणे करभार देईल आणि त्याचं आधिपत्य मान्य करील असं वाटत नव्हतं झालंही तसंच कर्णानं पाठवला करभार पोचता करण्याचा सा संदेश साफ धुडकावून लावून दृष्टधुम्न पिता द्रुपद त्याचा काका सत्यजित बंधू शिखंडी आणि युधामन्यू उत्तमौजा इत्यादी अनेक वीरांसह कर्णाच्या मार्गात पहाडासारखा उभा राहिला कर्णाच्या आक्रमणाचं वृत्त करताच सोमकांचे इतर बंधू कृती तुर्वसू सृंजय आणि केसिन हे सारे पांचाल दृष्टद्रमणाच्या मत्तीला धावून आले सतत आठ दिवस युद्ध चाललं सहस्रावधी सैनिक ठार झाले रक्ताचे पाट वाहून गंगेचं पाणी लाल झालं कोणीही मागे हटलं नाही परंतु कर्णाचा अमोघ शरसंधानापुढे दृष्ट धुमण्याचं शस्त्र कौशल्य उनं पडलं निशस्त्र होऊन तो कर्णापुढे उभा राहिला पराभूत झालेल्या राजपुत्राला अपमानित न करता कर्ण राजानं कांपिल्य नगला परत पाठवलं आणि करभार घेऊन कोसल या महाजनपदात प्रवेश करण्यासाठी तातडीनं गंगा ओलांडन पुढे गोमतीच्या दिशेनं प्रस्थान ठेवलं द्रोणाचार्याने आपल्याकडे घेतल्यापासून कुरुंच्याच राज्यात समाविष्ट असल्या उत्तर पांचाल देशातून मार्गक्रमण करताना वाटेत येणाऱ्या यक्ष किन्नर गंधर्व कालकूट मल्ल इत्यादी लहान मोठ्या जनपदावर आणि इतर काही राक्षस जमातीवर विजय मिळवून आणि त्यांच्याकडून कारभार स्वीकारून कर्णराज्याची दिग्विजयी सेना गोमती नदी उतरून दक्षिण कोसल या महाजनपदाची राजधानी कुशवती उर्फ अयोध्येकडे सरकू लागली आठ दिवसांच्या कठीण संघर्षानंतर का सेना कांपिल्य नगरीवर मिळवलेल्या विजयानं सेनेचा आत्मविश्वास वाढला होता आता संघर्ष होता तो कोसल नरेश राजा दीर्घयज्ञ याचा पुत्र बृहद्वल याच्याशी धन्यवाद उर्वरित कादंबरी पुढील भागात धन्यवाद प्रिय श्रोते मित्र हो आपल्यासाठी एक आवाहन आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील त्यामुळे सध्या सुरू असल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा सा आस्वाद घेऊ शकता कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा धन्यवाद